शेतकऱ्यांना D B T द्वारे थेट लाभ अचानक वेळेत बदल. आता पी एम किसान योजनेचा हप्ता दीड वाजता नव्हे तर हा आहे वेळ. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर उद्या पंतप्रधानांच्या हस्ते बिहारमधील भागलपूर येथे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पी एम किसान योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याचे वितरण नऊ पॉईंट आठ कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांना थेट हस्तांतरणाद्वारे बावीस हजार कोटीपेक्षा अधिक लाभ. या ठिकाणी दहा हजार एफ पी ओ निर्मिती व प्रोत्साहन योजनेअंतर्गत दहा हजार एफ पी ओची निर्मिती, राष्ट्रीय गोकुळ अभियानांतर्गत देशी प्रजातीसाठी मोतीहारी येथे तेहतीस पॉईंट ऐंशी कोटी रुपये खर्चून उभारलेल्या क्षेत्रीय उत्कृष्टता केंद्राचे उद्घाटन, या ठिकाणी बैरौनी येथे एकशे तेरा पॉईंट सत्तावीस कोटी रुपयाच्या गुंतवणुकीतून उभारलेल्या दुग्ध उत्पादन प्रकल्पाचे उद्घाटन, असे बरेच प्रकल्पाचे उद्घाटन उद्या होणार आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, महाराष्ट्र शासनाकडून एक पोस्टर जाहीर करण्यात आलं होतं. याच्यामध्ये दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दीड वाजता हा कार्यक्रम चालू होणार आहे आणि त्यावेळेसच शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये जमा होणार आहेत. पण याच्यामध्ये आता केंद्र शासनाकडून एक पोस्टर जारी करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, नऊ पॉईंट सात करोडपेक्षा अधिक लाभार्थ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी एकोणीसवा हप्ता जमा होणार आहे, तेही डी बी टीच्या माध्यमातून. या ठिकाणी चोवीस फरवरी दोन हजार पंचवीस दोपहर दो बजे या ठिकाणी साडेतीन बजे म्हणजे दोन ते साडेतीनच्या दरम्यान या ठिकाणी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार रुपयाचा एकोणीसवा हप्ता जमा होणार आहे. म्हणजे साडेतीन वाजल्यापासूनच हा हप्ता ॲक्च्युली शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. आणि उद्या पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.